एक, दोन, तीन.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नरराक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नरराक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाय. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाय. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाय. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन अतारी, शिव तुझे नाव हे संकटहारी, नीत विनीत मी शुभा शिवारी. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन अतारी, शिव तुझे नाव हे संकटहारी, नीत विनीत मी शुभा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाय. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाय. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाय. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नरराक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाय. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाय. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाय. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाय. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.